तर नमस्कार मंडळी, तुम्हाला तर माहीत आहे आपल्या चॅनलचं GOPI KI TOPI चॅनलचं नाव आहे. आपण चिल्लर चल्लर असे काही व्हिडिओ घेतच असतो. तर आज आपण आलो सातपुड्याच्या पायथ्याशी वस्तापूर गाव आहे. वस्तापूर गावामध्ये आता हा जो साप आहे अमोलदादांनी पकडला, हा सोडून देण्यासाठी आलो. तर सगळ्यांना आश्चर्य असते साप बघायचं, कारण साप सिंह हे जे आहेत हे जर कैद असले तरच आपण त्यांना बघू शकतो, पाहू शकतो, नाही काय? तर हे आहेत वस्तापूरचे एक करतार सिंग गैदर भाऊ. तर हा आहे सर्पमित्र. या सर्पमित्राला त्यांनी पेट्रोल पाण्यासाठी पैसे दिले, कारण कुठलंही काम करताना म्हटलं तर त्याला अर्थसहाय्य लागतेच. आता हा मित्र आहे, या मित्राला परिस्थिती अशी आहे की काम तर खूप मोठं आहे, सरप पकडण्याचं कोणी काम करू शकत नाही, पण या मित्राला स्वतःच्या खिशातून पैसे घालवून हा साप सातपुडा म्हणजे जंगलात सोडून द्यायला लागतो. तर आमची अशी विनंती आहे. आता ही विनंती काय आहे, आमची बसता बसता विषय झाला, तर ही मागणी काय आहे, तर हे करतार भाऊ तुम्हाला दोन शब्दात सांगतील, मागतील.
हो मंडळी, हाच आमचा सातपुड्याच्या पायथ्याशी शेजारी असलेलं गाव रुईखेड इथले आमचे मित्र मानकरजी, त्यांचे चिरंजीव अमोल. भरपूर दिवसापासून पाहतो मी की यांना एक जी वन्यजीव प्रेमी म्हणून जे आवड लागलेली आहे सर्पाबद्दलची, तर किमान आठवड्यातून दोन वेळ तरी तिकडे आमच्याकडे सातपुडा पहाड असल्याच्यानं पहाडामध्ये हे मोठमोठ प्रकारचे साप सोडण्यासाठी येतात. तर या सापाला सोडण्यासाठी आल्यानंतर आता यांनी जो हा साप पकडलेला आहे याच्यासाठी यांची जी हिंमत आहे, यांची जे कला आहे, तर या कलेला जोपासून हे जे कार्य करतात, या कलेची कदर करून गव्हर्नमेंटनं काहीतरी यांना मानधन किंवा यांच्या सिक्युरिटीसाठी काही लसीकरण किंवा यांचं असं म्हणणं आहे की काल आता एक आमची काही एक डेथ झालेली आहे सर्पदंशानं. त्याच्यामध्ये आपल्या ती अकोट सरकारीमध्ये अँटी व्हायलम जे औषधी राहते ते मिळत नाही, अकोटला मिळत नाही.
ती अकोटला मिळत नाही,
आणि अशा प्रकारचे विषारी सर्प आहे की जे अकोल्यापर्यंत पोचू शकत नाही पेशंट.
रस्ता पण खराब आहे.
रस्ता पण खराब आहे.
गाडी भेटत नाही कोणाची.
त्याच्यामुळे हा आमचा अमोल विनामूल्य त्याच्या गाडीतलं पेट्रोल खर्च करून हा जो त्याचा एक आपण त्याला एक छंद म्हणू, कारण छंदी छंदी मन गोविंदले, कारण कुठल्याही गोष्टाचा छंद लावल्याशिवाय ते होत नाही, म्हणून त्याचं एक खूप खूप अभिनंदन. पण सरकारनं तरी या गोष्टीकडे त्याचा एक त्याला बोलून त्याच्या काही समस्या समजून त्याला मदत करावी आणि आपण सर्व मंडळीनं, पब्लिकनं तरी सरकारला या गोष्टीचा पाठपुरवठा घेण्याची विनंती करावी, एवढंच मी बोलतो. आणि आमच्या अमोलचं काय म्हणणं आहे हे सर्व मंडळीनं, गव्हर्नमेंटनं ऐकून घ्या ही विनंती करतो. आता मी मानधन म्हणून फक्त एक खूप लांबवर याला सोडून देजो.
बरोबर.
तो म्हणे, दादा तुम्ही नसता म्हटलं तरी मला पण काळजी आहे की परत परत मला इथं पकडायला आल्यापेक्षा मी याला भरपूर लांब दूर 8-10 किलोमीटरच्या वर एकदम म्हणजे लांब सोडून देतो, हे त्यांना कबूल केलं. त्याच्यासाठी मी स्वतः स्वखुशीनं त्याला एक मदत म्हणून दिली.
तर हे म्हणणं आहे मित्रांनो, एका कलाकार जसं असतं तसाच ही याची एक सर्प पकडायची एक कला आहे, ती सामान्य कला नाही आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्याचा जीव वाचवणे, नाही हो करतार भाऊ?
हो, हो.
स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्याचा जीव वाचवणे हे खूप मोठं दान आहे. तर अशा लोकांकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, त्यांना वाव दिला पाहिजे, कारण ते आज समाजाच्या उपयोगी आहेत. सरकारी लोक तरी येतात, आपले ध्येय धोरणं मांडतात, काहीतरी खोट्या भूलथापा देतात आणि निघून जातात. पण अशा मित्रांचं काहीतरी त्यांनी लक्ष दिलंच पाहिजे. जशी ही मागणी करतार भाऊनी केली, तर या मागणीचा विचार नक्की झाला पाहिजे. हे आम्ही
तहसीलदाराला निवेदन
तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की अशा लोकांना प्राधान्य द्या, जेणेकरून सगळ्या लोकांची सुरक्षा होईल, जीव वाचेल. कारण प्रत्येकालाच आपला जीव प्रिय आहे, आवडीचा आहे. तर कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर याच माऊलींनी यांना थोडी आर्थिक मदत केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि असं आहे मित्रांनो, ठीक आहे मग.